मी एक पण केलेला आहे की आमदार झाल्यानंतर पहिली घटना काय करायची असेल तर माझ्या मराठवाड्याची एक ओळख आहे, जी निजामाने आमची ओळख पुसण्याचं काम केलंय. म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर निजामाने मराठवाड्यातल्या सगळ्या आमच्या ज्या खुणा आहे शिवकालीन त्या पुसून एक स्वतःचा निजामकालीचं इतिहास तयार करण्याची भूमिका ठेवलेली आहे. आणि त्यामुळेच आपल्याला मी सांगू इच्छितो की ज्या ज्या पौराणिक शिवकालीन आमच्या खुणा आहेत, निशाण्या आहेत, त्याला उजागर करण्याचं काम मी करणार आहे. आणि तेच पण मी खऱ्या अर्थानं प्राधान्याने घेतला. आणि म्हणूनच मी खुलताबादचं रत्नपूर करावं, रत्नपूरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य पुतळा व्हावा, स्मारक व्हावं, त्या स्मारकामध्ये वेरूळ भोसले घराणं जे छत्रपती शिवाजी महाराजांचं घराणं आहे त्याचा खऱ्या अर्थाने इतिहास तिथं संशोधन केंद्र होऊन तो इतिहास तिथं सांगितलं जावं. 25 वर्ष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि shivajimaharaj गेल्यानंतर 25 वर्ष जे मराठे लढले आणि ज्यांनी औरंगजेबाला सळो की पळो केलं त्या मराठ्यांचा इतिहास त्या स्मारकामध्ये असला पाहिजे, या भूमिका घेऊन मी चाललोय. परंतु जेव्हा मी या छत्रपती sambhajinagar जे मराठवाड्याची राजधानी आहे याचीच ओळख खऱ्या अर्थानं मिटवण्याचं काम रजाकार मनोवृत्तीच्या आमच्या शहराच्या आणि टाउन प्लॅनिंग ऑफिसर आलेल्या रजाकारी रजा खानने आणि काही रजाकारी मनोवृत्तीच्या अधिकाऱ्यांनी केलं, त्याचं मी पुराव्यासह आपल्याला आज सादर करू इच्छितो. 2 वेळेस शहराचा विकास आराखडा तयार करण्यात आला, जुना आराखडा आणि नवीन आराखडा. त्या जुन्या आराखड्यामध्ये असंख्य अक्षम्य चुका ज्या माफ नाही करू शकत अशा चुकाही केल्या होत्या. परंतु त्यानंतर परत जो आराखडा तयार केला, रजा खानने तयार केलेला आराखडा तसाच ठेवत श्रीकांत देशमुख टीपी अधिकारी यांनी तो आराखडा रुजू केला. निश्चित मी या आराखड्यामध्ये छत्रपती sambhajinagar ची एक ओळख आहे. गाव नकाशा आराखड्याच्या वेळेस पहिले गाव नकाशा बघितला जातो आणि गाव नकाशाला जुळून विकास आराखड्याचा मॅप तयार होतो. पण गाव नकाशा यांनी कुठंच जुळून घेतलेला नाहीये. त्याचे उदाहरण आहे, त्याचे प्रूफ आहे. याचे उत्तर मी मागितले 1.5-2 महिन्यापासून या गोष्टीसाठी मी अभ्यास करतोय आणि महानगरपालिकेला याचं उत्तर मागतोय. आज खऱ्या अर्थानं मी जेव्हा लक्षवेधी टाकली त्या लक्षवेधी ती पाहिजे ते उत्तर मला मिळालेलं नाही आहे. कारण त्या लक्षवेधीत याच्यामुळे मिळालेलं नाही आहे कारण मी महानगरपालिकेला जे पत्र दिलं होतं त्या पत्रात सुद्धा या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी दिशाभूल केली. शासनाची दिशाभूल करण्याचं काम महानगरपालिकेच्या आयुक्तांनी केलं. खऱ्या अर्थानं या शहराची ओळख मिटवण्याचं काम रजा खान आणि श्रीकांत देशमुख सारख्या टीपी अधिकाऱ्यांनी केलं. यामध्ये मी विचारलेला प्रश्न साधे होते की आपण गाव नकाशा जुळवून घेतला का, आपण कोणत्या पद्धतीने विकास आराखडा केला, एकही प्रश्नाचं उत्तर मला देण्यात आलं नाही. दुसरी गोष्ट, आपण ह्या शहरामध्ये किती धार्मिक स्थळ आहे आणि किती धार्मिक स्थळं बाधित होतात. अहो, ज्या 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 धार्मिक स्थळं आहेत महत्वाची त्या आमच्या निशाण्या आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला प्रेस नोट देणार आहे, त्याच्यात तुम्हाला सगळं मिळेल. मी उदाहरणार्थ म्हणजे मी मोठंच उदाहरण देतो तुम्हाला. संस्थान गणपती संस्थान हे ग्रामदैवत आहे शहराचं. खऱ्या अर्थानं या संस्थान गणपतीमध्ये हे संस्थान गणपती ही स्वयंभू मूर्ती आहे, शिवकालीन मूर्ती आहे, 1.75 वर्षापूर्वीची, 175 वर्षापूर्वीची, 100-150 ते 175 वर्षापूर्वीची ही मूर्ती आहे. आणि काळ्या पाषाणाची मूर्ती शिवकालीन मूर्ती आहे, स्वयंभू मूर्ती आहे. आणि या मूर्तीचं ट्रस्टी खऱ्या अर्थानं ही ट्रस्ट 1962ला झाली, पण हे शिवकालीन निजाम काळाच्या पूर्वीसुद्धा हे मंदिर शिवकालीन मंदिर होतं. आणि याची कथा जर सांगायची तर आपले स्वातंत्र्य सेनानी ज्यांनी खऱ्या अर्थानं शपथ घेतली ते गंगाधर टिळक, बाळ गंगाधर टिळक हे आपले स्वातंत्र्य नेते सेनानी हे त्या गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय कोर्टात जायचे नाही. आमच्या ज्या धार्मिक उत्सव आहे, सण आहे, त्याचं दर्शन, संस्थान गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही पुढं हे करायचो नाही. मग त्या मिरवणुकी असो, राजकीय सामाजिक काय आमचे उत्सव असो, धार्मिक उत्सव असो, पण एक आमचं ग्रामदैवत आहे. आणि या ग्रामदैवताची ट्रस्ट 1962ला, त्या 62च्या ट्रस्टमध्ये बजरंगलाल शर्मा, लक्ष्मण शिंदे, चोरडिया, मदन चांदीवाल, बबनराव पाटणी ही अशी मंडळी होती. तर आज मला त्या ट्रस्टनी सुद्धा पत्र दिलं की मंदिर पूर्ण आमचं बाधित दाखवलेलं आहे आणि हे मंदिर शिवकालीन आहे आणि GR मध्ये लिहिलेलं आहे, जे ऐतिहासिक आहे, पौराणिक आहे.
त्याचा सुरक्षितता ही केली गेली पाहिजे, ते सांभाळलं गेलं पाहिजे. हे आपल्या GR मध्ये महानगरपालिकेच्या टाउन प्लॅनिंगच्या कायद्याच्या मध्ये. तर अशा पद्धतीनं मी हे एक उदाहरण दिलं, त्याच्या पुढचं उदाहरण देतो. हे तर आमचं ग्रामदैवत तुम्ही संपूर्ण नष्ट त्या याच्यामध्ये करताय. त्या लोकांना सुद्धा माहिती आज तागायत दिलेली नाही पूर्ण. सुपारी हनुमान मारुती मंदिर हे प्राचीन आणि पौराणिक मंदिर आहे आमचं. या मंदिराला सुद्धा, या मंदिरामध्ये सुद्धा नवीन DP plan मध्ये हे मंदिर पूर्ण जमीनदोस्त केलेलं आहे. तुम्हाला सांगता येईल, हे बघा, संस्थान गणपती राजा बाजार, जागृत हनुमान मंदिर पांदरीबा, शनी मंदिर चौक अंगुरीबाग, सुपारी हनुमान रोडवरील माता मंदिर, रंगार गल्लीमधील माता मंदिर शीतला माता मंदिर, दक्षिणमुखी मारुती मंदिर औरंगपुरा रोडवरचं, हरसूल हनुमान मंदिर, चिकलठाणा हनुमान मंदिर. तरी हे मी नाम तुम्हाला निमित्त म्हणजे पुराव्यादाखल थोडे नावं सांगितले. मी यांना मागितलं होतं की जवळपास 2-1 हजार मंदिरं या शहरामध्ये आहे आणि एकीकडं इतर धार्मिक स्थळं आहे. मला धार्मिक स्थळं तुम्ही कोणते वाचवतात, कोणते सुरक्षित करता याबद्दल बरंच नाहीये, पण येथले ग्रामदैवत असलेले मंदिरं, प्राचीन असलेले मंदिरं, ऐतिहासिक असलेले मंदिरं तुम्ही जमीनदोस्त करतात आणि दुसरीकडं इतर धार्मिक जे स्थळं आहे ते तुम्ही वाचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. त्याच्यामध्ये बरेचसे आहे. तुम्हाला सांगतो मी, इतर धार्मिक स्थळामध्ये सराफा रोडवरील धार्मिक स्थळ तुम्ही का वाचवलं, पांदरीबा रोडमधील धार्मिक स्थळ तुम्ही वाचवलं, शनी मंदिर रोड बाधित धार्मिक स्थळ तुम्ही अजूनही काढलं नाही, या इथले अंगुरीबाग इथले धार्मिक स्थळ तुम्ही वाचवलं, क्रांती चौक इथले धार्मिक स्थळ तुम्ही वाचवलं. एकीकडं ही धार्मिक स्थळं तुम्ही वाचवतात, ज्या कोर्टाचा आधार घेऊन एकाच धार्मिक स्थळाला कोर्टाचा आधार आहे आणि तेही सांगितलं त्यांनी, तुम्ही त्याला भेट करून वळवून रस्ता घेतला. मग जर तुम्ही इतर धार्मिक स्थळाला एक न्याय देता तर हिंदू धार्मिक स्थळाला दुजा भाव का? आजही उत्तर नाहीये. ही शोकांतिका आहे. आयुक्ताकडे उत्तर नाहीये, TP ऑफिसरांकडे उत्तर नाहीये, कोणीच उत्तर देत नाहीये. मी लक्षवेधी मांडली, त्या लक्षवेधीमध्ये शासनाची दिशाभूल करून केलेली हे दिसतंय. आणि मला जे पत्र दिलं आयुक्तांनी त्याच्यातही पूर्णपणे दिशाभूल करण्याचं काम इथल्या नागरिकांचं केलं आणि त्याच्यामुळे निश्चितपणे हे सर्व प्रकरण आहे ते मुख्यमंत्र्याच्या दरबारी नेऊन याचा खुलासा करणार आहे आणि याच्यातल्या दोषी अधिकाऱ्यांना चौकशी केली पाहिजे आणि त्यांना कडक अशा कारवाईला त्यांना समोर गेलं पाहिजे. या भूमिकेला घेऊन मी निघणार आहे आणि निश्चितपणे अशा बऱ्याच गोष्टी आहे.
आज सगळे धार्मिक मंदिर, मग शहराची ओळख राहणार काय? आणि मी जेव्हा आमदार झालो तेव्हापासून खरं तर ऐतिहासिक शिवकालीन जे आमचे निशाणे आहे त्या उजागर करण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. आणि त्याच्यामुळंच जय भवानी आणि जय शिवाजी घोषणा देऊन नाही होणार नुसतं. म्हणजे मला आजही वाटतं की जय भवानी जय शिवाजी घोषणा देणारे यांना हे कळालं नाही का? नुसत्या घोषणा देऊन नाही होत. या शहराच्या ज्या धार्मिक निशाण्या आहे, जे आमचे ग्रामदैवत आहे, ते तुम्ही इथून पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा काम करताय, म्हणजे नेमकं या शहराची ओळख ठेवणार काय? आणि या भूमिकेतून आम्ही हे काम चालू केलं. निश्चितपणे आपण याला खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर हे याचा उलगडा आपल्या माध्यमातूनही झाला पाहिजे, आपणही प्रशासनाला धारेवर धरलं पाहिजे, एवढी भावना आपल्या सर्व पत्रकार मित्रांना व्यक्त करतो. आणि निश्चितपणे हा जो आराखडा आहे, या आराखड्याला खऱ्या अर्थाने तुम्ही ही मंदिरं सुरक्षित करून, ही धार्मिक स्थळं सुरक्षित करून हा आराखडा तुम्ही करा, कारण या देशाच्या, या राज्याच्या, या शहराच्या सांस्कृतिक धरोहराला कुठे धक्का लावण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तो आम्ही खपवून घेणार नाही. या भूमिकेतून ही पत्रकार परिषद घेतली. आपण आलात, धन्यवाद.
कोण करतोय प्रयत्न? आराखडा तुमच्याच सरकारच्या काळात झाला. टाउन प्लॅनिंगचे ऑफिस तुमच्या काळातले होते. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देणाऱ्यांनी टाउन प्लॅनिंगचा आराखडा तयार केला, मग ते सत्तेत होते का? महापालिकेत 5 वर्षापासून प्रशासन नाहीये. ही सगळी व्यवस्था होत असताना भारतीय जनता पार्टीचे इथले नेते, मंत्री, पदाधिकारी झोपले होते का?
या शहराचा आराखडा 3 वेळेस बदलला गेला. निश्चितपणे ज्या ज्या वेळेस आराखडा चुकीच्या दिशेने वाटचाल करत होता त्या त्यावेळेस आम्ही ते उजागर करण्याचं काम, त्याला थांबवण्याचं काम आम्ही निश्चितपणे केलो. आम्ही जे जे सभागृहात नगरसेवक होतो तोपर्यंत, पण 10 वर्षापासून सभागृहात नगरसेवक नाही आहे, त्याचा फायदा प्रशासनाने घेतला आहे आणि प्रशासनाने नागरिकांची आणि सरकारची पण दिशाभूल केलेली आहे. 10 वर्षापासून निवडणूक झाली नाही आणि सरकार नसल्या, 10 वर्षापासून नगरसेवक नसल्यामुळं ही दिशाभूल प्रशासनाने केलेली आहे.
नेते आणि पदाधिकाऱ्यांनी प्रशासन काय करतंय हे 10 वर्ष पाहिलंच नाही.
खरं तर ज्या ज्या वेळेस विकास आराखडा होत असताना बऱ्याच हरकती घेण्यासाठी ज्या पद्धतीने प्रोसिजर अवलंबली पाहिजे होती ती प्रोसिजरच मुळात चूक आहे, ती अवलंबली गेली नाही. याचे पत्र सुद्धा मी तुम्हाला देतो, ते आम्ही दिलेले आहे की आपण ही प्रोसिजर चूक अवलंबली गेलेली आहे, लोकांना कळालेलं नाहीये. आजही तुम्ही सुपारी मारुतीच्या मंदिराच्या पुजाऱ्याला विचारा, तो बोलतो वो अपना मंदिर जाने वाला नाही. आजही विचारा तुम्ही या मंदिरांच्या ट्रस्टींना, यांना आक्षेप घ्यायला सुद्धा, हरकत्या घ्यायला सुद्धा यांनी हे प्रसिद्ध केलेलं नाहीये की कोणती धार्मिक स्थळ आहे.
त्यामुळं आमचा या प्रोसिजरलाच विरोध आहे. गाव नकाशा यांनी जुळवलेला नाहीये हा माझा आरोप आहे आणि तो आरोप खऱ्या अर्थानं मी लक्षवेधीमध्ये मांडलेला आहे. त्याचं उत्तरही मला खऱ्या अर्थानं त्या आयुक्तांना दिलेलं नाही.
तो उशीर झाला ना आता.
दुसरं एक आहे,
हा आराखडा उशीर झालेला नाहीये, अजून तो प्रसिद्ध केलेला नाहीये. त्यापूर्वी हे खरं तर आम्ही त्यांची वाट पाहत होतो. 2 महिन्यापासून हा अभ्यास चालू आहे. 2 महिन्यापासून माहिती मिळत नाही प्रशासनाकडनं की मला सांगा या शहरात धार्मिक मंदिरं, धार्मिक स्थळं किती आहे आणि किती धार्मिक स्थळं बाधित झाली आणि खऱ्या अर्थानं जे तुम्ही धार्मिक स्थळं संरक्षित केली त्यांची प्रमाणपत्र आहे का, ते धार्मिक स्थळ आहे म्हणून?
मनपा आयुक्त कोण आहेत? ते तुमचे सर्वंट आहेत, नोकर आहेत, ते तुम्हाला माहिती देऊ शकत नाहीत म्हटल्यानंतर गव्हर्नमेंटचं फेल्युअर आहे, तुमचं फेल्युअर आहे.
खऱ्या अर्थानं 10 वर्षापासून ज्या पद्धतीने नगरसेवक महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळं ज्या पद्धतीने या प्रशासकावर वचक पाहिजे होता त्या पद्धतीने तो बसला नसल्यामुळं त्याचा फायदा प्रशासनाने घेतला
मनपा
म्हणजे
एवढंच.
प्रशासक शिंदे सेनेचे बटीक झालेले आहेत, त्याच्यामुळे ते भारतीय जनता पार्टीला मोजत नाहीत, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या
मुख्यमंत्री अपयशी ठरले. दुसरं एक आहे
आराखडा अजून प्रसिद्ध झाल्या नसल्यामुळं तो मुख्यमंत्री तो आराखडा खऱ्या अर्थानं आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने करतील याच्यावर आम्हाला पूर्ण ठाम विश्वास आहे आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, हा लढाई पक्का आहे.
सरकारला हे पण नाही. नाही, नाही, चिंता आमची नाही आहे, चिंता तुमची आहे.
सर, दुसरं एक आहे, 2016 पासून तुमचेच कार्यकर्ते भाजपचे समीर राजूरकर सुप्रीम कोर्टापर्यंत लढले डीपी प्लॅनसाठी.
निवडणुकीच्या अनुषंगाने हा
या प्लॅनमध्ये ज्या काय चुका झाल्या होत्या त्यांनी ते ऑब्जेक्शन घेतले, ते ऑब्जेक्शन त्यांचे पात्र ठरले.
समीर
आणि मंदिराच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार सरकारनेच मंदिरांची यादी तयार केलेली आहे. अनधिकृत कोणते, अधिकृत कोणते, हे काय जय भवानी जय शिवाजी नाही केलं, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्याला मान्यता दिलेली आहे.
दोन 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 विषय वेगवेगळे होतात, दोन दोन विषय वेगवेगळे होतात.
मग कसे काय वेगळा विषय
अनाधिकृत मंदिरांची यादी सुप्रीम कोर्टाने जी केली त्या अनाधिकृत मंदिरांची आहे. प्राचीन आणि 150-150 175-200 वर्षाच्या मंदिरांची यादीमध्ये मान्यता नाही, ऐका ना,
आहे, त्याला मान्यता दिली फडणवीस साहेबांनी. आता ते डीपी मध्ये येऊ का कशात येऊ ते पडणार नाहीये. त्यांनी डिक्लेअर केलंय, आम्ही नाही, मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केलंय.
नाही नाही, या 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 आराखड्यात ती बाधित दाखवली, त्यामुळे या आराखड्याचा विरोध करण्याकरता मी आपल्याला पत्रकार परिषद घेतली.
आराखड्यात मागच्या आराखड्यात सुद्धा ही बाधित होती
हा, हे बरोबर बोलले तुम्ही.
ना. मुख्यमंत्र्यांनी त्याला नाही रजाकार नाही
रजा खाननी ज्यावेळेस आराखडा रजा खाननी ज्यावेळेस आराखडा केला त्यावेळेस ही मंदिरं सगळी बाधित दाखवण्याचं काम त्यांनी केलं आणि तोच आक्षेप घेऊन मी आपल्या समोर आहे.
पण हा विषय तुम्ही महापालिकेच्या स्वतःवरच का काढताय?
काही निगोशिएट हक्कभंग का नाही दाखल केला?
लक्षवेधी सर जी.
तुम्ही आमदार आहात, जर आयुक्तांनी चुकीची माहिती दिली तर तुम्हाला हक्कभंग करण्याचा अधिकार पूर्णतः आहे. सभागृहात हक्कभंग का नाही दाखल केला?
आपण बोलला हक्कभंगाचा अधिकार मला आहे, निश्चितपणे आत्ताशी त्याचं उत्तर मिळालं मला, आणि त्या उत्तरानंतर मला काय दखल घ्यायची ते मुख्यमंत्र्याकडे मी दखल घेणार. मी हक्कभंगाचा पेक्षा जास्त मोठी कारवाई होईल अशी पुरावे त्यांनी त्यांच्या हाताने दिलेले, त्यामुळे मी ती कारवाई करणार आहे. हे बघा, निवडणुका येवो येवो आयुक्त वाचणार नाही.
नाही, आयुक्त जाऊ द्या.
तुमचा रोष मनपा आयुक्तावर जास्त दिसतोय.
चला
हा?
चला,
अध्यक्ष मध्ये थांबा, पळू नका, पळू नका,
अध्यक्ष महोदय थांबा जरा.
बोल बोल द्या बोल द्या बोल द्या.
तुमच्याच कार्यकर्त्यांनी जर हा प्रश्न विचारलेला आहे त्यावेळेस भाजप झोपली होती का?
सुरुवात आहे, जरा रुको, सबर करो. थांबा. 2015 मध्ये जेव्हा डीपी प्लान साठी कमिटी गठीत झाली, शेवटच्या टप्प्यापर्यंत माजी महापौर माननीय बापू घडामोडे त्या समितीच्या अंतरिम आदेशापर्यंत काम करत होते.
होते, बरोबर.
तत्कालीन मनपा आयुक्त ओमप्रकाश बकोरे यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये पिटिशनच्या आधारे तो आराखडा रद्द केला. महानगरपालिका स्वतःच्या खर्चाने सर्वोच्च न्यायालयात रडली.
अरे
का लढली? कारण की काही महापौरांनी त्याच्यामध्ये एवढे कुटाणे करून ठेवले होते. त्याच्यामध्ये भाजपचे दोन उपमहापौर होते, त्याच्यामध्ये तत्कालीन तुमचे जुने मित्र असलेल्या शिवसेनेचे दोन महापौर होते. असं असताना ही सगळी प्रक्रिया तुम्हाला माहिती असताना सुद्धा महानगरपालिकेच्या आराखड्यात भारतीय जनता पार्टीने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आराखडा अंतिम होईपर्यंत, असा आरोप लोक करतात.
माननीय माननीय विकास भाऊच्या वेदना मी समजू शकतो, नाही विकास भाऊच्या वेदना समजू शकतो, परंतु विकास भाऊ माझा विषय असा आहे की जे धार्मिक स्थळ बाधित दाखवले, शिवकालीन आमच्या ज्या निशाणा मिटवण्याचं काम जे केलं प्रशासकानं, त्यांच्यावर हा आरोप आहे आणि तो आरोप सिद्ध होणार आहे हे निश्चितपणे येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल.
माझ्या काय वेदना? अरे मी कुठे चालणार होतो रे?
मी जय भवानी जय शिवाजी का म्हणलो, कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ते म्हणून आम्ही सातत्याने आता यांनी सांगितलं, समीर राजूरकर सुप्रीम कोर्टात त्यासाठीच गेलेले होते, असंख्य चुका त्यावेळेसही डीपीमध्ये झाल्या होत्या, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्यावेळेसपासून लढतो, ते अद्यागत लढतोय हे मी तुम्हाला सांगतो.
मग समीरला पाहिजे ना, समीरला सांगितलं असतं तर उत्तर
चला
समीरला बोलवायचं असतं ना,
धन्यवाद.
बोलवायचं.
त्याचं पनीर करून टाकलं असतं
सगळ्यांना जेवण द्या.
सर्वांचे आभार आणि आपण भोजन केल्याशिवाय जाऊ नये ही विनंती.
आता.
काय करावं?